तर मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला शूट करायचा आहे एका व्हिडिओचा, त्यामुळे मी आलेलो आहे पप्पू भाऊच्या इथं. पप्पू भाऊला घेऊन जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता पप्पू भाऊला बोलतो आणि पप्पू भाऊ मी जातो आता व्हिडीओ shoot करण्यासाठी, कारण आम्हाला आज एक खूप कॉमेडी व्हिडिओ बनवायचा आहे. त्यामुळे पप्पू भाऊ पाशी मी आलेला आहे, पप्पू भाऊला घेऊन जाऊ. तर मित्रांनो, पप्पू शेठ आणि मी चाललेलो आहेत आता एक व्हिडीओ shoot करण्यासाठी चॅनलवर. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला आम्ही दाखवतो व्हिडीओ कशा प्रकारे शूट केला जातो. बघा तुम्ही शेवटपर्यंत. हे बघा, असे लोक कवाच हसत नाहीत. याच्या तोंडावर फक्त 12 वाजले राहतात, फक्त 12. <laughs> काच दुःख आहे तुम्हाला सांगू का मित्रांनो, लपून सांगतो जरासं. अशाच्या तोंडावर कशाच दुःख राहतं सांगू का? कसं झालं ते मला माहित नाही. याच्यामुळे ते असे, हे बघा, आता हसलं. आपल्यामुळे कोणतरी हसते मित्रांनो, याचा आपल्याला अभिमान वाटते लई. चला जाऊ द्या, लई बाता काय नाही कामाच्या, तुम्हाला मी दाखवतो व्हिडीओ. मित्रांनो, व्हिडीओ तर शूट करायचा होता, पण आपल्या मागे दुसरंच काम लागलेलं आहे. आपल्या मागे लागलेलं आहे डिझेल आणायचं काम. त्यामुळे आपण आता शिवाभाऊ संग जात आहेत डिझेल आणण्यासाठी. तर बघू शकता, आम्ही आलेलो आहेत पेट्रोल पंपावर. आता इथं डिझेल घ्यायचा. तर मित्रांनो, आम्ही तर डिझेल घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालो होतो रिटर्न गावाकडे, कारण आपलं तेवढंच काम होतं, त्यामुळे आपण डिझेल घेऊन चाल. तर मित्रांनो, आपल्याला खूप आवडते फाईव्ह स्टार, म्हणून एक फाईव्ह स्टार घेतली आणि निघालो थेट आपल्या गावाच्या दिशेने. तर मित्रांनो, शेतात जायचं होतं म्हणून आपण निघालो शेताच्या दिशेने, कारण आपल्या शेतात खूप काम होतं. तर मित्रांनो, इथं शेतात आलो आणि चारा पाणी केली आणि आता पुढे तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग शेवटपर्यंत. तर मंडळी, आता इथं ब्लॉग थांबूया आपण, निवांत बसलेला आहे इथं. तर आता इथं ब्लॉग एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.